Nashik मध्ये भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेला हा चिमुरडा. Nashik रोड परिसरात कुत्र्यांची प्रचंड दहशत आहे. या परिसरात तब्बल 5 ते 6 जणांना कुत्र्यानं चावा घेऊन गंभीर जखमी केलाय, तर 2 ज्येष्ठ नागरिकांवरही कुत्र्यानं हल्ला केलाय. या ठिकाणी कुत्र्यांची दहशत एवढी आहे की संध्याकाळच्या वेळेला रस्त्यावर नागरिक कमी आणि कुत्रे जास्त असं चित्र असतं.
कुत्रं तिकडून बोळीतून आलं, बोळीतून आलं तसं ते वाघानं त्याच्यावर झापच मारली. झाप मारली तर पोरगं उताना पाताना पडलं. पडलं तर इकडं कोणीच नव्हतं. मग 2-3 बाया आम्ही जमा झालो आणि कुत्र्याला बळं असं झाडून आणि मारून त्याला बाजूला केलं.
उभे राहतात तिथं आणि तिथूनच इकडं चक्कर मारलं का परत भेटले नाही का लगेच परत निघून जातात ते. रस्त्यानेच चक्कर मारतात, असं मध्ये यायचं ना त्यांनी बघायचं कुठं कुत्रे आहे, काय आहे.
मी ना खेळत होते, ते मागून अचानक आलं आणि मग चावलं ते.
काय कुठं होती, काय किती वाजता झालं हे सगळं?
6.
काही दिवसांपूर्वी सिडको भागात मोकाट गायींच्या हल्ल्यात एक मुलगा जखमी झाला होता. त्यानंतर मोकाट जनावरांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचं आश्वासन महापालिकेनं दिलं होतं. आता या कुत्र्याच्या हल्ल्यानंतर तासाभरात 10 ते 12 कुत्र्यांना उचलून निर्बीजीकरणासाठी नेण्यात आल्याचं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
कर्मचारी तिथे पाठवून परिस्थितीवर नियंत्रण घेतलं आणि दुसऱ्या दिवशी व तिसऱ्या दिवशी कंटिन्युअस त्या एरियातले कुत्रे आपण जे काही होते बाधित, तर त्यांना उचलून आपण अँटीरॅबीज वॅक्सिनेशन आणि निर्बीजीकरणसाठी उचलून आणण्यात आलेलं आहे.
शहरात मोकाट जनावरांच्या आणि कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटनांमुळे लहान मुलांमध्ये आणि त्यांच्या पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे महापालिकेनं मोकाट जनावरं आणि मोकाट कुत्र्यांप्रकरणी तातडीनं आणि कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची गरज आहे. किरण ताजणे, Zee media, Nashik.